Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
विश्वकर्मा सुतार समाज एकत्रीकरण समिती बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला. हा भव्य दिव्य कार्यक्रम 13 जुलै रोजी श्री क्षेत्र येलोजी महाराज संस्थान, जांभोरा, तालुका चिखली या ठिकाणी घेण्यात आला. या सोहळ्यात शैक्षणिक वर्ष 2025 मध्ये 10वी, 12वी तसेच पदवी प्राप्त यासह शासकीय नोकरीवर रुजू झालेले विद्यार्थी तसेच खेळाडू, सर्वाधिक गुण मिळवलेले, विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांनी आपले विशेष स्थान पटकावले. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. सुतार समाज एकीकरण समिती बुलढाणा जिल्हाध्यक्ष अनंतराव राऊत यांनी विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रमाचे आणि त्यांच्या पालकांचे त्यागाचे कौतुक केले. ते म्हणाले, हे विद्यार्थी केवळ त्यांच्या कुटुंबाचेच नव्हे तर आपल्या समाजाचे आणि देशाचे भविष्य आहेत. त्यांचे यश इतरांनाही प्रेरणा देईल. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देण्यात आले. यासह विशेष कमी गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान आणि पालकांच्या डोळ्यातील अभिमान स्पष्ट दिसत होता. कार्यक्रमाची प्रमुख पाहुणे वैज्ञानिक कृषी विद्यापीठ जालना श्रीकृष्ण सोनोने साहेब, माजी आमदार मेहकर विधानसभा संजयजी रायमुलकर, हिवरा आश्रमचे उपाध्यक्ष अशोकजी थोरहाते यांनी आपल्या मार्गदर्शनात्मक भाषणात विद्यार्थ्यांना उच्च ध्येय ठेवण्याचे, कठोर परिश्रम करण्याचे आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्याचे आवाहन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की शिक्षण हे केवळ ज्ञान मिळवण्याचे साधन नाही, तर ते व्यक्तिमत्व विकासाचे आणि उज्ज्वल भविष्य घडवण्याचे प्रवेशद्वार आहे. यासोबतच मेहकर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयजी रायमुलकर यांनी सांगितले की पुढचा येणारा हा भव्य दिव्य कार्यक्रम हिवरा आश्रम येथे घेण्यात येणार आणि या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन माझ्याकडे राहील. तुम्ही सर्व पाहुण्यांसारखे या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं, असे त्यांनी यावेळी सांगितले. हा सोहळा विद्यार्थ्यांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ प्रदान करण्यात आले. यासोबतच समाजाची ताकद काय असते यावेळी दिसून आली. हजारोंच्या संख्येने समाजबांधव हा भव्य दिव्य कार्यक्रमासाठी उपस्थित होते. समाजाच्या 125 विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला.
कौतुकाची थाप टाकण्याच्या दृष्टीनं सर्व आपल्या एकीकरण समितीच्या वतीनं या ठिकाणी सत्काराचा, त्यांचा कौतुक करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला.
चला, रोख रकमेचं बक्षिसाचं वितरण संपलेलं आहे. यानंतर
आणि कुठेतरी असं समाजाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला एकत्र आणणं, समाज संघटनेमध्ये काम करणाऱ्या लोकांकडनं ते दानशूर मंडळ त्यांचं सहकार्य घेणं आणि जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांच्या जे काही फुलाची पाकळी म्हणून आपल्या समाजाच्या वतीनं त्यांचं कौतुक झालं पाहिजे, त्यांच्यावरती पाठीवरती प्रेमानं आपली कौतुकाची थाप पडली पाहिजे.
यानंतर ज्यांच्या मनोगताची आपण वाट बघत आहोत, अशा प्रकारचे गजाननराव उगवेकर आपल्या या समाज बांधवांना नम्रतेने थोडा महत्वाचं अशा प्रकारचं त्यांचं मार्गदर्शन राहणार आहे. महिला वर्ग आणि पुरुष वर्गाचा देखील थोडं मार्गदर्शन त्यांचं देखील होणार आहे. आपल्या या गव्हर्नमेंटच्या, शासनाच्या कोणत्या स्कीम आहेत, कशा प्रकारे त्या आपल्या समाज बांधून घ्यायच्या आणि कशा प्रकारे आपण त्या पूर्ण करायचा उद्योजक होण्याचं आणि चांगला व्यावसायिक होण्याचं जे भाग्य आहे ते आपल्याला मिळवायचं आहे आणि म्हणून त्यांचं मार्गदर्शन लाभ घ्यावा.
तर भविष्यामध्ये त्यांना ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करायचं निश्चित त्यांच्यासाठी एक समाजाने केलेलं कौतुक ते प्रेरणादायी ठरावं या उद्देशानं या एकीकरण समितीच्या वतीनं भव्यदिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये कुठेतरी अशा समाजाला आमच्या एक अत्यंत मोकळीच पडलेल्या समाज बांधवाला एकत्र आणण्याचं काम या समाज संघटनेच्या माध्यमातून करतायत.
यानंतर मी त्यांना आचरण करतो. श्रीमान गजानन उगवेकर साहेब यांनी मोलाचं मार्गदर्शन आपल्या या समाज बांधवांना, भगिनींना करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
निश्चित त्यांचं कार्य कौतुकास्पद आहे आणि आजही जो काही कार्यक्रम घेतला आणि भविष्यामध्ये अशाच प्रकारचे समाज संघटनेच्या माध्यमातून असे धार्मिक, सामाजिक, मुलांचे कौतुकाचे शाले असतील, एक समाज संघटनेमध्ये काम करत असताना, चळवळीमध्ये काम करत असताना जे जे समाजासाठी पाहिजे अशा माध्यमातून जे जे आपल्याला काम करता येईल ते करण्याचं काम या एकीकरण समितीच्या माध्यमातून करण्याला सुरुवात केली आणि भविष्यामध्ये निश्चित याला गती कशी देता येईल, यांना समाजाला कसं वरती ह्याच्यामध्ये आणता येईल अशा माध्यमातून सरकार असेल, सरकारच्या माध्यमातून असेल, शासनाच्या जे काही अनेक योजनेच्या माध्यमातून असेल, या लोकांना आपल्याला मदत कसं करता येईल, त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावरती कसं ताट बांधणं किंवा ताट पायानं कसं उभं करता येईल याचं काम भविष्यामध्ये समाज संघटनेच्या माध्यमातून आम्ही करणार.
मी अनंत राऊत, जिल्हाध्यक्ष, सुतार समाज, जिल्हा बुलढाणा. आज 13 जुलै 2025 मनामध्ये एक संकल्प केला होता की या विखुरलेल्या समाजाला एकत्र करून या विखुरलेल्या समाजामध्ये जे गुणवंत मुलं आहेत त्यांना निमंत्रित करून एक चांगला भव्यदिव्य कार्यक्रम घ्यावा, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी आणि याला अनुसरूनच गेल्या 1.5 महिन्यापासून सतत धावपळ करून आनंदमूर्ती जवळकर साहेब आणि इतर समाज बांधवांना सोबत घेऊन पूर्ण जिल्हा पिंजून काढला. सर्व जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या समाज बांधवांच्या मनावरती सगळ्या समस्या घालवल्या, त्यांना समजावून सांगितल्या आणि त्यांनाही पटल्या. हे सर्व समाज बांधव आज रोजी या स्थळी संत येलोजी महाराज संस्थान येथे एकत्रित झाले आणि सर्वांनी हा आनंदमय सोहळा साजरा केला. या सोहळ्याचे सगळे जिल्ह्यातले बांधव हे साक्षीदार आहेत आणि आज खऱ्या अर्थानं आपण या विद्यार्थ्याच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली की जेणेकरून या कौतुकाच्या थापेनेच हे विद्यार्थी आपलं भविष्य पुढचं चांगलं सुकर करतील आणि पुन्हा ज्ञान घेतील, त्या दृष्टीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं. धन्यवाद.
किती विद्यार्थी होते सत्कार?
जवळपास 125 विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते.
125 विद्यार्थी सत्कार झाला.
हा, आणि त्यामध्ये 10वी, 12वी, डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएट, स्पर्धा परीक्षा आणि खेळाडू म्हणजे सगळ्या प्रकारचे विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. आणि हेच उद्दिष्ट होतं की हे गुणवंत विद्यार्थी समाजाचे आहेत, हे पुढे यावेत असे.